उडायला.
चांगला चाललाय.
भारी चाललंय ना?
चांगलं चाललंय.
बरं, तुम्हाला काय म्हणायचंय? मी आल्यापासून धंदा चांगला चाललाय.
चांगला चांगला पायगुणी माणूस आहे.
पाय. एवढं सगळं सामान आता. हा, आज सांगतो आता काय करायचंय. तर आज कामाला नाही, काल रात्री भरपूर पाऊस झालाय आणि काल रात्री इंदापूरवरनं मी इकडे येताना इतका पाऊस लागला, इंदापूरमधनं हलताना गॅरेजवरनं खूप जास्त पाऊस लागला आणि पाऊस लागल्यामुळे मला पुढलं काहीच येत होतं. अपदा करून करून कसं मशीन झालं आणि टेंभुर्णीमध्ये मला पुढलं काय लाईटी बिटी कुठला काही काय काही लागत होत्या. इथं आलो, मशीन लावलं, खाली मॅट टाकून ठेवलं आहे असं आणि असं मशीन लावलं इथं. पाठीमागचं बकेटचं काम मी सगळं क्लिअर केलं आहे आणि मी तुम्हाला सगळं दाखवलं नाही, खाली उतरून सगळं दाखवलं, पण आता नाही, आता मशीन धुवायला नाहीच आहे. त्याआधी जे सगळं सामान तिथं टाकायचं आणि तिथनं जाऊन आपल्याला काय करायचं आहे, मशीन धुवायला न्यायचं आहे. फटाफट जाऊ, नंबरला गाडी लागली आहे तिथं धुवायला, परत लय गुची होईन आपली, त्यामुळे जाऊ. हां, आणि आज काय करायचं आहे, सगळं नटून घ्यायचं आहे, खाली हिरवं मॅट टाकायचं आहे, टेप टाकायचा आहे, झुरमुळ्या लावायचे, ते एकदम सगळं क्लिअर करायचं आहे. फक्त ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच पहा, एक नंबर ब्लॉग आहे आणि इथनं पुढं तर लय खतरनाक ब्लॉग बनणार, त्यामुळे नक्की बघा. चला.
अरे वा, हा स्प्रे खूप जास्त छान आहे आणि हा स्प्रे खूप भारी आहे. अरे बापरे, कॅमेरा पडला रे बाबा, कॅमेरा पडला रे, कॅमेरा पडला. आता आपण निघालोय काचा फिल्मिंग करायला. काळ्या काचा करायच्या आहे आपल्या. आता काळ्या नाही त्या, तर आता काळ्या करायच्या त्या. खाली हिरवं मॅट पण टाकायचं आहे. आता आपण आता धुलंय आणि तवरशी कोणी चित्र लागलं उडायला. मशीन लय क्लीन केलंय, मला वाटलं नव्हतं मशीन इतकं क्लीन होईल म्हणून, पण लय जास्त क्लीन झालंय. हो, हा कसला कलर आहे?
ग्रीन.
ग्रीन ना? तर आपण ग्रीन कलर करतोय. ते टाकायचंय लाल. लाल भारी दिसन की दिसन का नाही? हसते ते राव काय काय.
काय काय लाल का टाका की.
हा.
पूर्ण डार्क लाल वेगळं दिसल.
होय का?
काळा लाल टाका की.
ठीक आहे.
हा.
पण आधी काळ्या काचा करून घेऊ आणि नंतर बघू काय करायचं ते. आधी बाहेर ना कशामुळे लागतं पाणी मारायला? काय का कागद चिटकून माप घ्यायला लागतं आधी
हे माप घेऊन कटिंग करावं लागतं.
आणि परत आतनं लावायचं ना. हा, तर ह्यातमध्ये पण लय डोकं लागतं करायला, कुणाला पण जमत नाही. आणि इथला तुम्हाला नंबर सांगतो की कुठे आहे. आपला जुना टेंभुरीतनं रोड येणार हा, टेंभुरीतनं रोड डायरेक्ट सोलापूर हायवेला मिळतो. इथं पुढं आहे हॉस्पिटल आहे पुढं, हे हॉस्पिटल समोर साईडला तुम्हाला शिवशंभू असं म्हणून नाव आहे इथलं. आता सगळ्या कागदाची मापं घ्यायला चालू होती, मापं घ्यायची आणि आतनं पण चिटकून टाकायचं. पण आधी जे आतमध्ये पहिला जे कागद आहे ते काढायचं आहे आणि ते काढायला यांची खरंच लय फाटणार आहे हे मला चांगलं माहिती आहे. खरं आहे का? अपदा करते ना ते पहिले काढायला.
हो.
आता ते पहिले काढले अपदा करणार, कारण की ती पूर्णपणे पांढरं झाले, चिकट हे सगळ्या निघून गेल्यामुळे आता ती लय चिकटून बसलेलं आहे. आता बघू आता कसं निघतंय काय, ती लय अपदा करणार नाही. आता बघू. मित्रांनो, माझ्या पुढे एक रील आली बरं का, मी तुम्हाला ते रील दाखवतो. <laughs> लय आज रील आहे, एक मिनिट बघा, नीट बघा.
पडलाय तापण आहे बाहेर साईडनं काच तापलेले, पण आतनं नाही तापलेले, तरी भारी आहे. धंदा करायचा धंदा करा. जेसीबीला ही पाहिजे म्हणजे पाहिजे काहीतरी केलं तर, कारण की काय होतंय हिचा किडाकडे अवघड आहे, कसं बोलावं आणि कसं नाही, काय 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 नाही. तर आता मॅट पसंत केलं आपण ही, आणि जर हे बसवायचं म्हणलं आपल्याला लाल बसवायचं आहे, पण लाल बसत नाही. हे लाल जे आहे हे लाल बसत नाही, कारण की ही रुंदी आहे ही लय कमी आहे. आणि हे आहे ही 4 फूट आहे. ही कॅबिनमध्ये म्हणलं ना तर अखंड बसतंय. आणि हे जर टाकायचं म्हणलं तर हे तुकडं तुकडं करून टाकायला लागतंय. तर अखंड म्हणलं तर डायरेक्ट आपण हे टाकून घेऊ. आणि कलर पण तसं भारी आहे. तर आता हे टाकू, बघू आता कसं बसवते ते काय, एकदम क्लिअरमध्ये करून घेऊ. ह्याचं तुकडं तुकडं होत नाही तर. आणि काय होतं आहे, तुकडं तुकडं जर करून टाकलं तर जसं जसं मशीन गरम होईल तसं तसं ही एकदम हार्ड होतं या, आणि असं वाकडं आणि तिकडं होतं या. ते मी बघितलं या माझ्या पहिल्या मशीन होतं, त्यामुळं ते आकाने टाकायचं म्हणलं जरा थोडं जाऊन त्या कलरमध्ये, पण आकाने टाकल्यावर कसं आहे नो टेन्शन असतं. आता टाकू.
मित्रांनो, यांच्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, नंतर मग चॅनल लाईक करा आणि शेअर करा.
हां हां ओके, टाका फटाफट करून टाका, लाईक करा, फॉलो करा, निघून जावा.
Thank you.
म्हण की लाईक लगा तर पळून जात आहे तर.
ए गाण्या म्हण म्हण की.
हां लाईक लाईक करा.
ए गाण्या गाण्या ऐक, असं कर.
हां हां भाई अब देखो भाई मैंने क्या किया है, 1 2 3 स्टार्ट. ओके, तर सगळं काम बिम करून काय सांगता सगळी ओळखी येते गँग. आणि आता सगळं काम बिम करून आता आपण निघालोय घराच्या दिशेने. पुढं बघा आता काम बिम सगळं झालं, आता घराकडे निघालो. हराळी बिराळी एकदम व्यवस्थित टाकून झाली अशी बघा. खाली पायात मॅट हिरवं ही लाल एक नंबर झाले सगळं. आता निघालोय घराकडं. चालवायला बरं वाटतंय. पहिल्यात आणि आताच्यात इतका फरक पडला ना मशीन चालवायला, लय फरक पडलाय. एक नंबर भारी वाटतं मशीन चालवायला. मशीन आदळत नाही, आपटत नाही, काय नाही, खूप छान वाटतं मशीन चालवायला आता. तर हे झालं कुर्डे चौकात पुढल्या साईडला इथं एक सामानाचं ते महालक्ष्मी दिवस असल्यामुळे इथं सगळं सामान भेटते आपल्याला. तर आपण काय करणार आपल्या जेसीबीला सामान घेणार हटवायला. मी थोडंफार घेतलंय.
टाटा करा मामा, आपल्याकडे सगळं मिळतंय ना?
हा, सगळं मिळणार.
सगळं मिळणार आहे. कुर्डवाडी चौकात आलं की लगेच दिसतंय तुम्हाला, इथंच आहे. हे बघा आपण एवढं सामान घेतलं इथं आणि अजून पण सामान घ्यायला चालू आहे. आता ह्या जोडीतलं मी काय करणार नाही, हे ड्रमा काढून टाकणार खाली आणि हे नुसतं फुलाचं गुच्छ घेणार नाही, म्हणजे आपलं अशा ठिकाणं. आणि हे पे घ्यावं म्हणतोय मी, खाली घेतलं या. हां, हे खाली घेतलंय, एक मिनटं, फुलाचं घेतलंय, आंब्याचं घ्यायचं राहिलं आपल्याला. तर चला पटापटा पटापटा घेऊ सगळं. हे मालक आहे इथं असं. <laughs> मालक नमस्ते नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
सगळं मिळतं ना आपल्याकडं योग्य दरामध्ये सगळं?
सगळं ग्राफ्टेड मिळतं योग्य योग्य होलसेल रेटमध्ये मिळते सगळं.
बरोबर. हे
लाईट लावली.
सगळं पुण्यात आणता ना?
हां, ही सगळं मुंबईची खरेदी, पुण्याची खरेदी आहे, दिल्लीची खरेदी आहे.
बरं बरं बरं
4-5 ठिकाणाहून माल येतो आमचा.
बरं बरं बरं. म्हणजे तुम्ही दरवर्षी आणता ना?
हा हा दरवर्षी सगळा फ्रेश स्टॉक असतो आपल्याकडे.
एक नंबर आहे बरं का, एक नंबर. हे एकदम खराब वेळ वाटतं बरं का, हे एकदम, हां एकदम खराब वेळ वाटतं हे.
एकदम रिलेवेल आहे. 12 महिने गॅरंटी, कलर गेला की पैसे माघारी.
हां
सूर्यफूल स्टिक बी आहे, सूर्यफूल स्टिक आहे,
बरं बरं, एक नंबर. हां, ते किती जोडी येतं?
कर्दळ आहे. ही मार्केटमध्ये मिळते तुम्हाला 600, आपल्याकडे 400ला जोडी बसेल.
नंबर सांगा ना एकदा.
आमचा नंबर आहे 9673773371.
बरं,
गाव आमचं टेंभुर्णी, सोलापूर पुणे हायवे.
कुर्डवाडी चौकात, कुर्डवाडी चौक.
कधी एनी टाईम फोन करून या.
ओके.
आमचे आमचे सहमित्र आहेत, ते तुम्हाला बाकी सांगतील तुम्हाला.
बाकी काय तुम्ही सांगणार आहे का? बाकी तुमचे काय?
बाकी.
काही नाही, निवांत आहे बघा. सगळं धंदा पाणी आज चांगलं चाललंय.
बरं, मी तुम्हाला काय म्हणायचं आहे, मी आल्यापासून तसा चांगला चाललाय का नाही?
चांगला चांगलं पायगुणी माणूस आहे.
पाय एवढं सगळं सामान पॅक केलंय आपण आपल्या मशनीला. आणि ह्यांना इथली फुलं काढून ह्यांना दुसरी फुलं लावायची चालू केली या. काय कलाकारी करताय काय? कानाला बिनाला लावून काय
कानाला लावायची का
बरं, हे काय पण म्हणून ओळखू येत नाही बरं, काही ओळखू येत नाही.
नाही नाही ओळखत.
लय भारी ह्याची बनावट बघितली कसं आहे, कोणच म्हणू शकत नाही नकली फुलं या.
नाही, ओरिजिनल असल्यासारखं दिसतोय.
सेम सेम पानं बिन एकदम. जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल करा सबस्क्राईब. मी तुम्हाला पुढे व्हिडिओ तो पण टाटा बाय बाय, जय हिंद.